नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव. पण एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी आपल्या सर्वांना मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव. पण एक तारखेनंतर आता असं काय घडणार आहे की ज्यामुळे सोयाबीनच्या बाजार भावात होणार प्रचंड बदल, चला जाणून घेऊयात. तर बघा मित्रांनो, जर एक तारखेचा विचार केला तर लक्षात घ्या, सप्टेंबर महिना अत्यंत महत्त्वाचा असतो, कारण सप्टेंबर महिन्यामध्ये अमेरिकेतील सोयाबीनची आवक सुरू होते आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये यामुळे सप्टेंबर महिन्यात बाजारभावात चढ उतार होतो. लक्षात घ्या, अमेरिकेमध्ये उत्पादन वाढणार या असणाऱ्या घटनेमुळे बाजारभावात अगोदरच मंदी आहे. बाजारभाव साडेनऊ डॉलर प्रति बुशेल जागतिक बाजारात आहेत. पण लक्षात घ्या, जे काय वाईट होतं ते झाले मित्रांनो. यामुळे एक तारखेनंतर आपल्याला बाजारभावात खालच्या स्तरावरून शंभर टक्के सुधारणा दिसणार आणि या सुधारणेचा फायदा म्हणून जागतिक बाजारात बाजारभाव दहा डॉलर प्रति बुशेल्स पार जाणार आणि याचा फायदा देशांतर्गत बाजारात होऊन देशातील सोयाबीनचा बाजारभाव कमीत कमी दोनशे रुपयाची तेजी दाखवताना दिसणार आहे. यामुळे लक्षात घ्या मित्रांनो, की एक तारखेनंतर सुरुवातीला शंभर व त्यानंतर दोनशेची तेजी आली आणि बाजारभाव चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान आपल्याला एक तारखेनंतर दिसला. तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. म्हणून विक्रीचा विचार करत असाल तर घाई नको, गडबड नको, आपण टप्प्याटप्प्यानं विक्री करावी. मग कधी व कशी करायची सोयाबीनची विक्री याबद्दल तुम्हाला माझी शेतीच्या माध्यमातून व्हिडिओज मिळत राहतील. पण एवढं खरं की जागतिक बाजारात एक तारखेनंतर होणार बदल, ज्यामुळे देशात सुद्धा सोयाबीनच्या बाजारभावात एक तारखेनंतर दिसणार सुधारणा. ही माहिती आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात सोयाबीनच्या भावाबाबतीत अचूक माहिती हवी असेल तर पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल Mazi sheti. आवडला असणार व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.